नमस्कार. अभिजात मातृभाषा झाली आपली, त्यानिमित्तानं काही कवींना आपल्यासमोर घेऊन यायचं तेही उमा विश्वच्या माध्यमातून असं मी ठरवलं. अतिशय जुना मित्र माझा. मी त्यावेळेला कोल्हापुरात शिकत होतो आणि सत्यवादी नावाच्या दैनिकात सहसंपादक म्हणून काम करत होतो. तेव्हापासूनची माझी आणि रामभाऊंची ओळख. श्रीराम पचिंद्रे, नमस्कार.
नमस्कार. हं.
आपल्या उमा विश्व चॅनलवरती तुमचं स्वागत.
हो, धन्यवाद.
या श्रीरामाचं वैशिष्ट्य असं की हा उत्कृष्ट पत्रकार, दैनिक पुढारीमध्ये सहसंपादक म्हणून काम केलं त्यांनी.
हां, सुरुवातीला प्रशिक्षणार्थी उपसंपादक, नंतर उपसंपादक, नंतर मुख्य उपसंपादक, नंतर निवासी संपादक, संपादक, कार्यकारी संपादक.
हा, क्या बात है, क्या बात है. प्रवास ऐकलात ना, तर पत्रकारिता, त्याशिवाय दैनिक गोमंतक या ठिकाणी सुद्धा त्यांनी संपादक म्हणून काम केलं.
हो हो हो, मुख्य संपादक.
संपादक, मुख्य संपादक. आणि असा हा रामभाऊ माझ्या संपर्कात एकोणीसशे शहात्तरच्या दशकामध्ये आलेला होता. तेव्हापासूनचे माझे त्याचे संबंध आहेत. वावरत असताना, समाजामध्ये वावरत असताना, संपादकीय विभागात काम करत असताना त्याला जे जे अनुभव आले ते अनुभव टिपून त्यांनी आपल्या कवितेत मांडलेले आहेत. एक वैशिष्ट्य मला असं वाटतं रामभाऊ तुमचं, की तुम्ही ते हा गझल लिहिली, हा काय लिहिलं नाही असं नाही, पण तुमची महत्वाची एक कविता मला आठवते, ती पानावरची लावणी.
हं. गझल लिहिली, हां, वात्रटिका लिहिली. लावणी.
लावणी हा प्रकार आणि तो सुद्धा पानावरती लिहिलेला हा प्रकार मला खूप भावलेला आहे. तर तो प्रकार तुम्ही आज आपल्या रसिकांच्या करता ऐकवावा ही तुम्हाला विनंती आहे.
हो हो. विसुभाऊ, सुलोचना चव्हाण ह्या माझ्या नात्यातल्या होत्या.
हा हो बर, माई म्हणायचे त्यांना, माई म्हणायचे.
त्यांची माझी माई म्हणायची, माई नात्यात होत्या आणि त्या भेटत होतो आम्ही वारंवार.
हा हा
त्यांनी मला सांगितलं, श्रीराम पानावर लावणी लिहा.
बर
मग मला एकदम झमकन ती सुचली आणि मी लिहिली.
बर.
फक्त त्या गाण्यापूर्वी त्या गेल्या असं झालं.
अरे बापरे. हा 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 हा
पण ती लावणी मात्र जमली, तुम्ही ती लक्षात ठेवली.
हा
हां, आता ते मी सादर करतो आपल्यासाठी.
हा
तुम्हीच रंगवा पान, तुमच्यासाठी खास जमवलं, तुमच्यासाठी खास जमवलं, करू नका अनुमान.
हा. हा.
तुमच्यासाठी खास जमवलं, करू नका अनुमान. अहो पाहुणं घ्याओ, आता तुम्हीच रंगवा पान, आता तुम्हीच रंगवा पान.
हं. क्या बात है. हा.
पान मळ्याची तारालई न्यारी, पान मळ्याची तारालई न्यारी, निगराणी लागते त्याला भारी, निगराणी लागते त्याला भारी.
हा. हा.
नार नवेली तशी नागवेली, नार नवेली तशी नागवेली, तुम्हासाठी खुडून आणलेली, तुम्हासाठी खुडून आणलेली.
हा. हा.
आता गंमत बघा, तोडणं वेगळं आणि खुडणं वेगळं.
हा. आणि खुडणं वेगळं, बरोबर.
हा, तुम्हासाठी मातृभाषेचं वैशिष्ट्य आहे.
हा, हे मला हे आपल्या मातृभाषेचं वैशिष्ट्य आहे. हा हा.
तुम्हासाठी खुडून आणलेली, अहो घ्या की, अहो घ्या की, हा तुम हा तुमचाच रायामान, हा तुमचाच रायामान, करू नका अनुमान.
हा.
अहो पाहुणं घ्या, आता तुम्हीच रंगवा पान.
हा.
<laughs> पान कवळ मलमली बाई, बाळ पान कवळ मलमली बाई, पान कवळ मलमली बाई, नाही सोसायची याला दांडगाई, नाही सोसायची याला दांडगाई, कसं हळूच मी नखलून, कळस हळूच मी नकलून, देठ नाजूक कसा काढून, कसं हळूच मी नकलून.
हा. हा. मलमली बाई. हा. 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 वा वा. हा. नखलतात ते, नखाना ते पानाच्या शिरा काढतात त्या माझ्यामध्ये.
हा नखान शिरा नखानं शिरा काढ ते नकलून,
हा, नकलून काढून. हा हा.
कसं हळूच मी नकलून, देठ नाजूक कसा काढून, पट्टी केली, म्हणजे पानाची पट्टी सुद्धा केली, पट्टी केली बघा किती ही छान, आता तुम्हीच रंगवा पान, आता तुम्हीच रंगवा पान.
नक हा. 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 पट्टी बनवली. हा. क्या बात.
कळीदार कळीदार चुना केशरी, कळीदार चुना केशरी, सुपारीची झोंबे मिरमिरी, सुपारीची झोंबे मिरमिरी, कात घातला आत पिरतीचा, कात घातला आत पिरतीचा, वर ठसका मस्त लवंगेचा, वर ठसका मस्त लवंगेचा, पण रंगणार पान रंगणार पान रंगणार जी हमखास तुमची आन, पण रंगणार जी हमखास तुमची आन, तुमच्यासाठी खास जमवलं करू नका अनुमान.
हा. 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 फिरतीचा. हा. हा. हा.
अहो पाहुणं, अहो पाहुणं, अहो पाहुणं घ्या हो, आता तुम्हीच रंगवा पान, आता तुम्हीच रंगवा पान.
क्या बात है, क्या बात है.
धन्यवाद.
फारच छान. रसिक हो, या पानाच्या लावणीला आपल्याला जास्तीत जास्त रसिकांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, नाही का? योगायोगानं हे ही लावणी सुलोचना चव्हाण म्हणू शकल्या नाहीत, तत्पूर्वीच त्यांचं निधन झालं, आत्ताच सांगितलं. तर हे काम आता आपल्याला करायचं आहे, तेव्हा हा भाग लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा उमा विश्व पाहत असाल तर Subscribe करा आणि आणि आमची उमेद वाढवण्याकरता Coment सुद्धा करा. आणि रसिको, हे सगळं यूट्यूबवरती जाऊन करायचंय बरं का. एवढं कराल ना? धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.